केळीचा जिल्हा म्हणून जळगावची ओळख आहे. दिवाळी अगदी काही दिवसांवर आलेली असताना केळीला भाव मिळत नसल्यामुळे केळी उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. सध्या केळीला मातीमोल भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च निघणार की नाही असा प्रश्न केळी उत्पादक शेतकऱ्यांना पडलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आत्माराम पाटील यांनी.
सध्या आपल्या चोपडा तालुक्यात केळीला पाहिजे तशी मागणी जरी असेल परंतु शेतकऱ्यांना भाव मिळत नाही. आपण शेतकरी आहात, याबाबत आपली पहिली प्रतिक्रिया काय?
नमस्कार, मी प्रदीप पाटील, घोडगाव, तालुका चोपडा. आम्ही केळी लागवडीचे शेतकरी आहोत. सध्या व्यापारी लोक सांगतात की फार मंदी चालू आहे, त्यामुळे केळीला भाव भेटत नाही. यामुळे या एरियातील हजारो शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान होत आहे. व्यापारी मंडळी सांगतात की मंदी आहे आणि रोज घोडगाव आणि आनेर परिसरात 80 ते 90 गाड्या ट्रकच्या येतात आणि केळी भरून जातात. मग कुठे मंदी आली? केळीचे भाव कसे ठरतात हेच समजत नाही.
केळीचे भाव व्यापारी पाडतात का मंदीमुळे भाव पडलेले आहेत, असं यावर आपलं काय मत आहे?
केळीचे भाव बऱ्हाणपूर बोर्डावरून काढतात ते. आता बऱ्हाणपूरला कोण भाव काढतो आणि कोणत्या निकषावर काढतो हे समजायला मार्ग नाही.
चोपड्याच्या बोर्डासुद्धा भाव देत नाही. चोपड्याच्या नावाला बोर्ड आहे नुसतं.
आता आपण हे जर एकंदरीत पाहिलं तर 9-10 महिन्याचं केळीचं पीक घेतलं जातं, परंतु एकंदरीत हा जो केळीवर तुम्ही लागवड केलेला खर्च आहे हा निघणार की नाही?
अजिबात निघत नाही.
खर्च नाही हो, खर्च कसला?
केळीला सुरुवातीपासून एवढा खर्च लागतो. साधं खोड घ्यायला गेलो आपण केळीचं, 6 रुपयाला एक खोड भेटतं. केळीचं रोप घ्यायला गेलं 15 ते 20 रुपयादरम्यान एक रोप भेटतं. एका झाडावर साधारणतः 100 रुपये एका वर्षात खर्च करतो शेतकरी आणि भाव आता 300, 400 आणि 500. ज्या व्यापाऱ्यांना मी गेल्या 25-30 वर्षापासून केळी देत आहोत ते सुद्धा माल काढायला येत नाही. ते सांगतात की कुच्चरवाल्याला देऊन टाका. आणि कोणत्याही बाजारात जा तुम्ही, आता आपला तालुका चोपडा आहे, चोपडा तालुक्यात जर लोडगाडीवर गेले तुम्ही 50 रुपये 40 रुपये डझन केळी भेटते आणि ते 2 रुपये एक डझनची किंमत पडत नाही. जो उत्पादन खर्च आहे त्याच्यावर आधारित भावच भेटत नाही. भाव कोण काढतो आणि कसा ठरवतो काहीच समजत नाही. शासनाचं सगळ्यांचे यांच्याकडे दुर्लक्ष आहे. जळगावचे तत्कालीन बदली झालेले जिल्हाधिकारी यांनी 1-2 वेळा मिटिंगही घेतली की आपण असं असं करून तसं तसं करू. वास्तविक केळीचे भाव ठरवण्याची ही जी प्रक्रिया आहे ही शेतकऱ्यांना सामील करून कृषी उत्पन्न बाजार समिती या सहकारी संस्थेने तो भाव ठरवायला पाहिजे. ते व्यापाऱ्यांची मनमानी चालू आहे, काही समजायला मार्ग नाही.
भाव व्यापारी ठरवतात, शेतकरी नाही ठरवत. त्यांना पटेल त्या भावाने देत असेल तर माल पिकण्यापेक्षा शेवटी रावण्या करून रडून रडून माल द्यावा लागतो.
दादा, आपणही आनेर या परिसरात गाडीची वाट पाहत होतात, परंतु जे बागवान आहेत ते कुठेतरी शेतकऱ्यांची अवहेलना करत आहेत असं आपल्याला वाटत नाही का?
मी आज तुम्हाला सांगतो, आजच्या घडीला मी 5 व्यापाऱ्यांना हो सांगितलं की माल पाहायला अजून मोर त्याचा माल पण कोणी अजून पाहायला आलेलं नाही. ते यायच्या पहिले सांगता की 300 रुपये देशील का 400 रुपये दे, मुहूर्ताचा एक्सपोर्टचा माल आहे. पण आता काय सांगेन पोझिशन, उत्पादन खर्च काढीन काय आणि 12 महिने करीन काय शेतकरी, जगीन कसं, अशी पोझिशन वाटत नाही की परिस्थिती म्हणजे गव्हर्नमेंटचं त्याच्यावर काही नियंत्रणच नाही, नुसतं नावाला आहे.
भविष्यात केळीला भाव मिळेल अशा अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त होत आहे का?
काय मला तर काय वाटत नाही, कारण गोष्ट कशी सर्व व्यापारींचे राज चालू आहे, काहीच नाही नावाला, नुसतं नाव येते. सरकारी बोर्ड चोपड्याचेच बोर्ड पाहा तुम्ही, बोर्ड तिथं किंमत समजा 1100 दाखवता आणि इथं 400 रुपये कापता येतात. पण मालाच्या काहीतरी क्वालिटी, 3 क्वालिटी तुम्ही ठरवता, पण तुम्ही सर्वच माल एकाच क्वालिटीत घेऊन जाताय. ज्याला पटलं तसं जो व्यापारी येतो, कोणी पण व्यापारी होऊन जातं आणि कोणी पण पटलं तसं कापता. तर नावाला सांगता 2 नंबरचा माल घेऊन 1 नंबरचा माल गाडीमध्ये भरता आणि पैसे 3 नंबरच्या मालच्या देता.
पाटील साहेब, हा जो सर्व खेळ खंडोबा हे जे बागवान लोक करतात की म्हणजे बाजारात जो भाव लिहिला जातो त्यानुसार ते माल खरेदी करत नाही, मग या बाबतीत शेतकऱ्यांनी आवाज उठवायला पाहिजे असं आपल्याला वाटत नाही का?
सगळ्यात खंत आणि सगळ्यात वाईट गोष्ट ही की शेतकरी एक होत नाही. शेतकरी म्हणतो कामाच्या याच्यात आमची जमत नाही. शेतकऱ्यांनी जर संघटना केली तर याच्यावर आंदोलन करून काहीतरी दबाव आणता येईल. पण शेतकऱ्यांची जी पोरं आहे ती वेगवेगळ्या पक्षात जातात, वेगवेगळ्या पक्षांचे झेंडे हातात घेतात. त्यांनी ते झेंडे बाजूला ठेवून दांडे जर काढले ना, सगळे ठिकाणावर येईल. पण शेतकरी एकत्र येत नाही आणि काहीच करत नाही.
बरोबर आहे, गरज आहे ती आज.
अहो, रडल्याशिवाय आईसुद्धा दूध पाजत नाही. पण शेतकऱ्यांना हे कळतच नाही. शेतकरी चांगले चांगले शरद जोशीपासून तर बच्चू कडून चांगले चांगले नेते थकून गेले, चालले गेले, पण शेतकऱ्यांनी एकजूट दाखवली नाही. ज्याप्रमाणे पंजाबमधील शेतकऱ्यांनी एकजूट दाखवली होती, दिल्लीच्या सीमेवर बसले तेव्हा ते 3 काळे कायदे रद्द झाले. आम्ही अनेक आंदोलनं, आम्ही आनेरकाड संघर्ष समिती ही जी या 28 गावांची आम्ही संघटना काढली आहे. आम्ही गलंगी आनेरला अनेक वेळा आंदोलन केली. 10 शेतकरी येत नाही हो. कसं मग आपल्याला हक्कासाठी कसं लढता येईल आणि कसं जगता येईल? तर शेतकऱ्यांच्या पोरांनी एक व्हायला पाहिजे, आता सुधारायला पाहिजे. विज्ञान युग आहे, तंत्रज्ञानाचे युग आहे, AI technology येऊन राहिले, पण शेतकऱ्यांची पोरं एकत्र येत नाही. यांनी एकत्र येऊन अभ्यास करायला पाहिजे. जाती जाती आणि पक्षाचे राजकारण सोडून शेतकरी म्हणून एक यायला पाहिजे, तेव्हा कुठे यांच्यावर थोडाफार अंकुश येईल. सोन्या चांदीचे भाव एका तासात वाढतात. कालची बातमी की चांदीचे भाव एका तासात 7,000 रुपयांनी वाढले. चांदी आणि सोनं का आपण खातो? जी वस्तू शेतकरी उत्पादन करतो, जे अन्नधान्य तो जगाच्या पोशिंदा म्हणतात, हे नुसतं नावानिशी आहे, याचे भाव वाढत नाही. MSP प्रमाणे शासन भाव देत नाही.
हमी भावाचे सगळे ठरलेलं असतं, त्याच्या खाली भाव देतो. आता मक्का सुरू झाला आहे, 1500 रुपये मक्का मागताय. कसं शेतकऱ्यांना पडेल आणि कसं त्याने जगावं हा फार मोठा प्रश्न आहे. आणि यासाठी मी सगळ्यात पहिले शासन तर दोषी आहेच, पण मी शेतकऱ्यांनासुद्धा दोषी ठरवतो की शेतकऱ्यांनी एकजूट दाखवायला पाहिजे आणि रस्त्यावर उतरायला पाहिजे.